नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या गावाकडे असे काही प्रकार घडलेले आपण ऐकत असतो, त्यापैकीच हा एक अनुभव आज तुम्हाला सांगणार आहे. कथेचं नाव आहे भूतांचं शेत. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्जुन अर्जुन काही जमिनीच्या कामानिमित्त आपल्या गावी म्हणजे बुद्रुकवाडी या गावी गेला होता. आज त्याला गावात पोहोचायला भरपूर वेळ झाला होता, कारण मार्गामध्ये मध्येच एस टी गाडी बंद पडली होती. तो बिघाड दुरुस्त करता करता गाडीला गावाच्या स्टँडवर पोहोचायला खूप वेळ झाला. रात्रीचे साडेबारा झाले होते. अर्जुन स्टँडवर उतरला. आजूबाजूला शांतता पसरली होती. एक दुसरा माणूस दृष्टीस पडत होता आणि गाव असल्या कारणाने जास्त रहदारी नव्हती. फक्त शेजारीच एक चहाचा टपरीवाला आपला दुकान अजूनही चालू ठेवून ग्राहकांची वाट पाहत होता. थंडीचे दिवस होते. हवेत बऱ्यापैकी गारवा होता. त्यामुळे अर्जुनने विचार केला, एक चहाचा कप पिऊन घ्यावा, तेवढीच उभारी येईल. म्हणून तो चहाच्या टपरीजवळ गेला आणि त्याने चहावाल्याला भाऊ एक चहा द्या म्हणून चहा मागवली. चहावाल्याने पटकन एक काचेच्या ग्लासात चहा अर्जुन पुढे ठेवली आणि विचारलं, काय भाऊ, उशीर झाला वाटतं गाडीला? त्यावर अर्जुन म्हणाला, हो, मध्येच बिघडली होती एस टी. त्यावर चहावाला म्हणाला, कोण्या गावचं तुम्ही म्हणावं? त्यावर अर्जुन म्हणाला, मी ना बुद्रुकवाडीतला. तसा चहावाला थोडा घाबरला आणि म्हणाला, बुद्रुकवाडी? भाऊ, या वक्ताला कसे जाल तुम्ही गावात? मी काही बाई ऐकलं आहे त्या गावाबद्दल. त्यावर अर्जुन म्हणाला, काय ऐकलं आहे? चहावाला काहीसा घाबरत त्याला सांगू लागला, बुद्रुकवाडीमध्ये म्हणे एक भूताचं शेत आहे. त्या गावात कोणीही माणूस या वक्ताला तिकडे ये जा करत नाही. कसं जाणार भाऊ तुम्ही?
त्यावर अर्जुन थोडा हसला आणि म्हणाला, अरे भाऊ, सगळ्या अफवा आहेत अफवा, आणि या अफवा माणसं पसरवतात. आमच्या मुंबईकडे बघा, एक एक दोन दोन वाजेपर्यंत माणसं जागी असतात आणि सर्रास ये जा करत असतात या ठिकाणाहून त्या ठिकाणी. मग या गावात काय एवढं विशेष? आणि मी आजच ऐकतो आहे, याच्या आधीही मी गावी आलो होतो. माझं गाव आहे ते, या आधीही मी हे काही ऐकलं नव्हतं. त्यावर चहावाला म्हणाला, आधी कवा आला होतात तुम्ही भाऊ? त्यावर अर्जुन म्हणाला, मी सहसा गावी येत नाही, माझा सगळा व्यवसाय मुंबईलाच असतो. म्हटलं गावची जमीन अशीच पडून आहे, त्यालाच एक गिराईक लावायचं आहे म्हणून आलो मी. एक चार पाच वर्षापूर्वी आलो होतो. आता आमची जमीन आमचे चुलते बघतात, मी सहसा लक्ष घालत नाही. पण आपली जमीन आणि दुसरे त्याचा फायदा करणार, वापर करून घेणार, आपल्या काही उपयोगाची नाही. त्यामुळे विचार केला विकून टाकावा आणि त्या संदर्भातच मी आलो आहे. माझा एक माणूस मी आधीच गावी पाठवला आहे, माझा मित्र महेश, तोही माझा व्यवसायामधला पार्टनर आहे. त्याला फोन केला की तू येईल मला घ्यायला. आणि अर्जुनने चहा संपवला आणि चहावालाचा निरोप घेत गावच्या दिशेने चालू लागला. थोडा वेळ डांबरी रस्ता सोडून अर्जुन एका पायवाटीला लागला. ती निमुळती वाट काढत काढत अर्जुन चालत होता. आडबाजूला शेतं पसरली होती. बांधावर काही झुडपांच्या झाड्या वाढल्या होत्या. हवेत आता प्रचंड गारवा पसरला होता. रातकिड्यांचा आवाज किणकिणत होता. गार वारा संत वाहत होता. त्याचा घू घू असा आवाज कानावर स्पर्श करून दूर जात होता. आजूबाजूला भयान शांतता होती. आता जवळ रात्रीचा एक वाजला होता. अर्जुनला आता तो परिसर भयावह वाटू लागला. त्याला चहावाल्याची गोष्ट राहून राहून आठवू लागली आणि त्याच्या मनात भीतीने एक घर केलं. आता अर्जुनला भीती वाटत होती. एवढ्या भयान रस्त्याने आपण एकटाच चाललो आहोत. त्या चहावाल्याची गोष्ट जर खरी निघाली तर आपलं काही खरं नाही, हा विचार करून एवढ्या गारव्यातही त्याला घाम फुटत होता. तो पटापट पाय टाकत मार्ग चालत होता. त्याने आपल्या जोडीदाराला म्हणजेच मित्राला महेशला फोन लावला होता, पण फोन स्विच ऑफ येत होता आणि रेंज नसल्याचा मेसेजही ऑपरेटर ऐकवत होते. त्यामुळे अर्जुनला अजूनच काळजी वाटत होती. आता हा भयान रस्ता कसा पार करू हा प्रश्न त्याच्यासमोर पडला होता. कोणी असतं सोबतीला तर बरं झालं असतं असं एक वेळ त्याला वाटून गेलं, पण पर्याय नव्हता. तो चार ते पाच वर्षांनी गावी आला होता, त्यामुळे आणि वेळ रात्रीची असल्या कारणाने त्याला रस्ता नीटसा कळत नव्हता. वाट वळत होती तिकडे तो वळत होता, याच आशेने की आत्ता गाव लागेल. गावचा परिसर, पायवाट आणि आणि स्ट्रीट लाईटचा अभाव, त्यामुळे अर्जुन घाबरला होता आणि त्या अंधारातच तो रस्ता सर करत होता. आता त्याच्या मनात भीतीने घर केलं होतं आणि तो घाबरतच ती पायवाट तुडवत होता.
एवढ्यात समोरून कोणीतरी मोबाईलची टॉर्च ऑन करून चालत पुढे येताना अर्जुननी पाहिलं. अर्जुन पहिल्यांदा तर घाबरला, एवढ्या रात्री समोरून कोण येत असावं? मात्र हातामध्ये मोबाईलची टॉर्च चालू आहे याचा अंदाज घेऊन अर्जुनला थोडा धीर आला. कदाचित आपल्यासारखीच एखादी व्यक्ती असावी म्हणून अर्जुन जागीच थांबला आणि समोरून कोण येत आहे याचा अंदाज घेऊ लागला. एवढ्यात समोरून महेशला येताना पाहून अर्जुन कमालीचा खुश झाला. त्याचा जीव जणू भांड्यात पडला आणि तो मोठ्याने म्हणाला, अरे मित्रा महेश, तू बरं झाला आलास बाबा. किती फोन केले तुला, मात्र तुझा फोन कव्हरेज एरियाच्या बाहेर आहे किंवा मग स्विच ऑफ आहे असं काहीतरी ऐकू येत होतं. बरं बरं झालं बाबा तेवढीच सोबत. आणि तो महेश म्हणजेच अर्जुनचा मित्र अर्जुनच्या जवळ गेला. अर्जुनचं सामान हातात घेऊ लागला. अर्जुनची सुटकेस वगैरे हातात घेऊन तो अर्जुनसोबत चालू लागला. अर्जुन एवढा वेळ त्याच्याशी बोलत होता, मात्र महेश एकही शब्द उच्चारत नव्हता. शांत चालत होता तो. हे अर्जुनला जरा विचित्र वाटलं म्हणून त्याने महेशला विचारलं, काय रे महेश, बोलत का नाहीस? तरीही महेश काही प्रतिसाद देईना. आता अर्जुन विचारात पडला, हा महेश असा का वागतो आहे? एवढा बोलणारा माझा मित्र समोरून आला काय, माझं सामान उचललं काय आणि माझ्यासोबत चालतो आहे, पण एकही शब्द उच्चारत नाही. नक्की हा महेशच आहे ना? क्षणभर हा विचार अर्जुनच्या डोक्यात घिरट्या घालून गेला. तसा अर्जुनने महेशला दरडावूनच विचारलं, काय रे महेश, बोलत का नाहीस? पिऊन बिऊन आला आहेस की काय? आणि अर्जुन जागेवर उभा राहून त्याच्याकडे पाहू लागला. एवढ्यात महेशला काय झाले कुणास ठाऊक. त्याने अर्जुन जवळ येऊन अर्जुनच्या मनगटाला पकडले आणि फरफटतच अर्जुनला नेऊ लागला. आता महेश अर्जुनला फरफटत पायवाटेने न नेता शेताच्या दिशेने नेऊ लागला. जसा अर्जुन ओरडला, अरे इकडे कुठे नेत आहेस? इथे तर रस्ता पण नाही. महेश थांब, अरे थांब महेश. पण महेश काही केल्या थांबत नव्हता. आता अर्जुनला कळून चुकले, हा आपला मित्र महेश नक्कीच नाही आणि आता हा आपल्याला या शेतबांधावरून फरफटत नेत आहे, म्हणजे हा काहीतरी त्या चहावाल्याने सांगितलेल्या भुताटकीचाच प्रकार दिसतो आहे. हे लक्षात आल्यावर अर्जुनची पाचावर धारण बसले आणि तो जीवाच्या आकांताने ओरडू लागला. महेशने त्याला एका शेतामध्ये नेले, जिथे अनेक पांढरे कपडे परिधान केलेली माणसं एकमेकांशी मारामारी करत होते. कोण कोणाचं डोकं फोडत होतं, कोण कोणाला हत्याराने चिरत आहे, असा प्रकार दृष्टीस पडत होता. अर्जुन हे पाहून भयंकर घाबरला आणि तिथेच बेशुद्ध होऊन पडला. सकाळी शेतावर येणाऱ्या काही गावकऱ्यांनी त्याला पाहिले आणि गावकऱ्यांनी अर्जुनला गावामध्ये आणलं. अर्जुनच्या चुलत्यांनी अर्जुनला पाहिलं आणि आपल्या वाड्यावर नेलं. अर्जुनला ओसरीतच असणाऱ्या एका खाटेवर झोपवलं गेलं. अर्जुन निपचित पडला होता. आता हळूहळू अर्जुनला शुद्ध आली. आजूबाजूला सर्व गावकरी उभे होते. त्याचा मित्र महेश तोही त्याच्या शेजारी बसला होता. चुलते समोरच उभे होते आणि अर्जुनला विचारत होते, काय काय रे अर्जुना, काय झालं? त्या आडवाटेच्या शेताकडे का गेलास? उशीरच झाला होता तर मला फोन करायचा, मी आलो असतो न्यायला. पण तुला विश्वासच नाही ना तुझ्या चुलत्यावर. बघ आता काय घडलं ते. त्यावर अर्जुन स्वतःला सावरत उठून बसला आणि पहिलं त्याने महेशला विचारलं, महेश, रात्री तूच आला होतास का मला घ्यायला? तसा महेश म्हणाला, अरे अर्जुन, मी नव्हतो आलो. अरे मी तर झोपलो होतो. कालपासून वीज नाही गावामध्ये, मोबाईल पण बंद आहे. चार्जिंग अभावी तुला कॉन्टॅक्ट करू तर कसं करू? मित्रा, मी नव्हतो तुला घ्यायला आलो. तसा अर्जुन शहारला. अर्जुनचे चुलते आता बोलू लागले, अरे अर्जुना, तो महेश नव्हता. गेल्याच वर्षी त्या रामदासच्या शेतामध्ये धोडगुस माजला होता दोन पार्ट्यांमध्ये. कुऱ्हाडी फरशांनी वार झाले होते एकमेकांच्या डोक्यात. कसला तरी जमिनीचाच वाद होतो कसला तरी जमिनीचाच वाद होता तो. एकमेकांचा जीव घेतला त्या दोन पार्ट्यांनी. पंधरा वीस जण मृत्युमुखी पडले त्या जागेत. तेव्हापासून ही अवकाळा पसरली आहे बघ गावावर. रात्री येणाऱ्या एखाद्या माणसाला गाठतात बघ आणि नेतात त्या शेतावर. तुझ्या बाबतीतही तेच घडलं रे अर्जुना. पण भाग्यवान आहेस तू, फक्त बेशुद्ध पडलास. दोन तीन जण तर या धक्क्यानेच तेथे मृत्युमुखी पडले आहेत. हे ऐकल्यावर अर्जुनला चहावाल्याची गोष्ट पुन्हा आठवली. म्हणजे तो चहावाला खरंच बोलत होता तर. आता अर्जुनने या गावच्या जमिनीत न पडण्याचाच विचार केला आणि या जमिनीतलं अर्ध उत्पन्न मला मुंबईला पाठवून देणे या अटीवर चुलत्यांवर जमिनीचा हक्क सोपवून दिला आणि तो आपल्या मित्रासह मुंबईला परत फिरला. मित्रांनो, कशी वाटली ही कथा नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत पुढील कथेसह. तोपर्यंत नमस्कार.